करा, शेअर करा, Subscribe करा.
लाईक करा, शेअर करा, Subscribe करा.
इथे माझ्या यूट्यूबचे पुन्हा प्रमोशन चालू झाले. इथं सबस्क्रायबर वाढवायचे सुरू झालेले आहेत आणि ज्याने ज्याने फॉलो नाही केलं मला, तू हिनं पण नाही केलं ना, Subscribe केलं नव्हतं ना, आता केलंय. ज्यावेळेस माझी इन्कम चालू होईल त्यावेळेस सगळ्यांना मी 500-500 रुपये देणार. आता याने पण आता केले आणि हिनं केले की नाही काय माहित नाही. तू पण केलंय ना? Subscribe केलेस का? काय केलेस?
लाईक.
बोल बोल की, बोल की,
बोल की.
काय केलंय?
साफ साफ केलंय.
बोल
ना. नाही, जाऊ दे. अरे Subscribe असं बोल. Subscribe.
व्हिडिओला लाईक करा,
फॉलो करा, लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा,
Subscribe करा, Subscribe करा, Subscribe करा.
हा? ती येत नाही तीच.
बोल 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 पटकन.
Subscribe. सब
साफ साफ करा.
मला तिकडे.
हे बोल, लाईक करा,
लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करा.
हा, तिथे.
चांगले.
ये आमची दीदी पाणी प्यायला येत आहे का माई? हा, आता बोल, मी बोल तसं बोलायचं.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
लाईक करा, शेअर करा, Subscribe करा.
लाईक करा, शेअर करा, Subscribe करा.
समझ रहे हो आप? समझ रहे हो?
Subscribe करा.
Subscribe करा.
Subscribe.
Subscribe.
अरे यार, कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम. बहुत दर्द हो रहा है भाई.
श्रावण बाळा जातो काशीला, जातो काशीला.
श्रावण बाळा जातो काशीला, जातो काशी.